वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामध्ये आठ दिवसापासून वाघ फिरत आहे. तो काचनगाव शिवारातील वडनेर या गावातील परिसरात फिरताना दिसला. तर आज वडनेर येथील शेतकरी वसंता इटनकर यांच्या शेतात वासरू फोडल्याचे त्यांनी सांगितले. अशी माहिती येथील सरपंच विनोद वानखेडे यांनी दिली आहे. त्यामुळे गावात व परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वनविभागाने योग्य ती उपाययोजना करावी अशी मागणी वडनेर येथील सरपंच विनोद वानखडे यांनी केली आहे. परिसरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वनविभाग टीम वाघाच्या शोधात वणवण फिरत आहे. आम्हाला वाघावर लक्ष ठेवण्यासाठी वनविभागाद्वारा आदेश प्राप्त झाला आहे.
कालपासनं वडनेर मौजामध्ये वाघाची वाघ दिसल्याची चर्चा ग्रामस्थांच्या मनात असल्यामुळे काल संध्याकाळपासनं वाघाच्या दहशतीमुळे ग्रामस्थ पूर्ण भयभीत झालेले असून वन विभागाला मी स्वतः बनसोड साहेबांना वाघ असल्याची माहिती दिलेली आहे. तरी वन विभागाने तातडीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांच्या मनातील भय, विद्यार्थ्यांच्या मनातील भय, महिला शेतमजुरांच्या मनातील भय काढावं आणि वाघाचा त्वरित बंदोबस्त करून वाघाला जेरबंद करावं ही ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करीत आहोत.
सतीश काळे, महाराष्ट्र विश्व न्यूज, अल्लीपूर.